नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आले होते पाठीमागं जरा, आपल्या कडव्यात पाणी खूप साचले ते बघायला, म्हणलं झालाय का निचरा त्याचा बघावं जरा. तर चाललंय हळूहळू हळूहळू पाणी. मग आले वर, सगळे चिखलात पाय भरले, नाही गेले मग खाली जास्त, कारण लय लय रवतंय तिकडं, म्हणून वरती आले. कसं काय पाऊस चाललाय जोरात, एक नंबर पाऊस. अख्ख्या कधी नसन पडला एवढा पाऊस तर पडतोय. आणि मे महिन्यात तर कधीच नाही पडला, आता या वर्षी पडतोय पाऊस. मे महिन्यात कडक ऊन असते. आमचं 2017ला लग्न झालं होतं, त्यावेळेस एवढं ऊन होतं, एवढं ऊन होतं, काय काय लोक लग्नाला आले नाहीत ऊन आहे खूप आहे म्हणून. आणि दररोज वर्ष असते ऊन, ते काही नवीन नाही, पण हे नवीन आहे. जो आता मे महिन्यात पाऊस आला ना तो नवीन आहे. बरोबर एकदम कडक ऊन जेव्हा सांगितलं ना पडणार म्हणून 15 किंवा 16 मेच्या नंतर, तर ते आता जास्त तेव्हापासून पाऊस चालू झाला आहे, ऊन नाही. जेव्हा आपल्याला सांगितलं ना ऊन कडक उन्हाळा पडायचा आहे, त्यावेळेस कडक पावसाळा चालू झाला आहे. आणि असा चालू झाला ना सुट्टीच नाही. उन्हाची तरी दुपारच्या पुढे थोडीशी कमी होत होता, पण आता तर काय पावसाने सुट्टीच दिली नाही. आता 2 दिवस झाला दिवसा ये नाही, आणि रात्रीचा जी संध्याकाळी जी चालू होतो नाही 9-10 वाजता, ते सकाळीच बंद, असं चाललंय. तुमच्या इकडं पण झालं असं. आणि महत्त्वाचं म्हणजे नुकसान तर एवढं झालंय देवा, नुकसान खूप झाले. तर आमचं झालं, सगळ्या म्हणजे सगळ्यांचंच झालंय, तसं काय आपलंच नाही, सगळ्यांचंच नुकसान झालंय. ते काय आता निसर्गाच्या पुढं कोणीच काही करू शकत नाहीये. तर ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांच्या गावामध्ये किंवा काय ह्याच्यामध्ये आले असेल तर त्यांनी फॉर्म भरून द्या, तुमचं नुकसान भरपाई काय 4-2 रुपये भेटतेलं, तुम्ही पण भरा. बघू आम्ही पण भरणार आहे, काय माहिती भरणार आहेत का नाही, पण आलाय मेसेज आम्हाला पण, तर बघू भरून. आले आले गेले गेले. काय आता आपलं एवढं मोठा माल गेला, एवढं छान छान आलेलं गेलं, सगळं कष्ट केलेलं वाया गेलं, आणि काय ते 4-2 रुपयाने व्हायचंय, पण जाऊ द्या, भरायचं म्हणून भरायचे. आणि आलता मेसेज म्हणलं मी घरी सांगितलं भरा म्हणून, काय माहिती आता भरतात का. आमच्यात तर ह्याच्या आधी कधी नुकसान काय पण होऊ द्या, कधीच ते नुकसान भरपाईसाठी फॉर्म कधीच भरला नाही, पण मी म्हणलं भरा, मग काय माहिती भरतात का नाही. तुम्ही पण भरा जर जास्त नुकसान झालं असेल कोणाचं तर, कारण हे नुकसान काय सगळ्यांचंच झालं आहे, मग सगळ्यांना त्यातलं काय थोडं थोडं भेटतच काय 4-2 रुपये. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण बसतो गप्प, पण मग ते वरून येतच असते नुकसान भरपाई, फॉर्म भरून दिला किंवा काय झालं तर येईन ना थोडंफार तरी, गप्प बसल्या तर काहीच भेटणार नाही, असे थोडंफार तरी येईन, मग भरून टाका नुकसान भरपाईचा काय फॉर्म असेल ते. आलं असेल तुमच्या पण गावामध्ये काय झालं असेल जास्त नुकसान तर. आता आमचं तर काय 1-1.5 लाखाची कोथिंबीर होती, खूप छान आले होते. अहो काय सांगायचे, लय भारी आले होते, पण आता काय नशिबातच नव्हतं म्हणायचं ह्या वर्षीचं पीक ते, त्याच्यामुळं गेलं. आपलंच काय सगळ्यांचंच गेलं <laughs> तेच परत परत.
आणि असं थंबनेलला एक फोटो काढून घेते म्हणजे छान वाटते. आणि दिवसभर काय टाईम भेटला नाही, खूप काम होतं. घरातलं पण आवरलं जरा सगळं, किचनवरचे भांडे, फ्रीज वगैरे. आणि नंतर मग पाणी वगैरे आलं ते भरलं. नंतर थोडासा देव केला, पारायण वगैरे केलं. आणि मग तोपर्यंत वाजल्या 5. मग थोडासा एक शॉर्ट व्हिडिओ काढला. आपलं इन्स्टाचं अकाउंट डिसेबल झाले, त्याच्यासाठी मी दुसरं अकाउंट बनवलं आज. आणि मग त्याच्यावरती एक व्हिडिओ अपलोड केला, तिथून एक दोन व्हिडिओ काढून घेतले. आणि आता म्हणलं यूट्यूबवरती शॉर्ट टाकायला होतील, कारण मला फेसबुक यूट्यूबपेक्षा इन्स्टावरती सोपं जातं आहे जरा व्हिडिओ काढायला, कारण ते कसं हाताखालचं झालं आहे जरा. आणि इकडं थोडंसं अवघड जाते मला, कोणती गाणी शोधावी ती किंवा कोणतं काय बोलावं ते समजत नाही. थोडीशी आयडिया यायला इन्स्टा खूप भारी, म्हणून मग इन्स्टानं थोडंसं काय आयडिया येतात, मग त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू शकतो. म्हणून मग मी ते आधी पहिलं ओपन करून घेतलं. काल जाऊन एक सिम कार्ड आणलं, ते नवीन टाकलं, ते सगळं चेंज करून टाकलं, सगळं व्यवस्थित केलं आणि आज ते केलं. आपली इन्स्टाची पण दुसरी ID पण होते बहुतेक ओपन, काय तर त्याच्यावरती प्रोसेस आहे, बघूया, ट्राय करूया. झाली तर लईच चांगलं होईल, देवच पावला म्हणायचं. नाही झाली तर बघू आता नवीन सुरुवात करायची, काही इलाज नाही त्याला. असे जाऊ द्या, खड्डे काही येतच राहतात. आपण पुढं चाललोय म्हणल्यावर काय ना काय पुढं आडवं येणारच आहे, मला माहितीच आहे. त्याच्यासाठी आपण आधीच तयार राहिलेलं बरं असतं. पण मग खचल्यासारखं होतं एवढं प्रयत्न करून एवढं जायचं म्हणल्यावरती. पण आता जाऊ द्या, थोडंसं कसं मनावरती कंट्रोल ठेवलं आहे, सुरुवात नवीन करायची असं ठरवलं आहे, तर बाकीचं सगळं क्लोज. आणि झाली आयडीचा नीट तर खरंच लय भारी वाटेल, बघूया झाली तर झाली. तर मग सांगेन मी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण आपली ID वगैरे ओपन झाली तर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एका दादांचा फोन आला होता बघा, ते भांबुडेवरून कुठून तरी होते, खूप छान बोलले. त्यांनी आमची चौकशी वगैरे केली, कसे व्हिडिओ, कसं तुमचं नुकसान झालं, किती केली होती कोथिंबीर, काय असं. छान वाटतं, आपली काळजी करतात लोक, आपले व्हिडिओ बघतात, खूप भारी वाटतं. कारण आम्ही मेहनतीने काढतोय तर त्या मेहनतीचं फळ भेटतंय. आपल्या लोकांना आवडतात व्हिडिओ आणि आवडून ते आवडून लोक आपल्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात, त्याच्यामुळं भारी वाटतं. असेच आमच्यासोबत राहा, असाच आम्हाला सपोर्ट करत राहा शेतकरी जोडीला. तुम्हाला नेहमी खूप चांगले चांगले व्हिडिओ आणि नेहमीच नवीन काहीतरी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट आहे, ती खूप छान आणि खूप मस्त झालेली आहे, तर ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. आता आज व्हिडिओ एवढाच आहे, कारण त्या गोष्टीपासून व्हिडिओची सुरुवात करणार आहे मी उद्या, तर आज नाही सांगत आहे. आणि ती गोष्ट एवढी महत्त्वाची आणि एवढी खुश करणार आहे ना मला, तर ते मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे अपडेट राहत जावा, कारण तो व्हिडिओ उद्या येणार आहे ज्यात मी सांगणार आहे की एक आपली काहीतरी खुशखबरी आलेली आहे. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संध्याकाळी 9 वाजता ठीक लाईव्हला या. बाय बाय सर्वांना, शुभ संध्याकाळ अजून एकदा. घ्या आता चहा पाणी. Bye bye.